आम्ही चाललेलो आहे कसिनो मध्ये. हो नक्कीच.
हजारात दोन घे, दोन दे त्यांना, पन्नास पन्नास दे. महिन्याला समजा दोन लाख भेटलं, लाख रुपये त्यांच्या मागे गेलं.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या न्यू ब्लॉगमध्ये. सो तर आता आम्ही चाललेलो आहोत बीचवर. इकडे चालले पावडर टिकली तुझी बाबू <laughs> आणि इकडे दर्शन. बाकीची मंडळी गेली कुठेतरी आणि आता आपण चाललेलो आहोत बीचवर. तिघ जणच आहोत. बघूया काय सीन होते. पूर्ण आताच उठलो आम्ही, उठलो बारा वाजता, आंघोळ वगैरे केली ना, आता चाललो तिकडे, कारण की काल लेट झोपलो, ब्लॉग पण एडिट करायचा होता. तर याच्यापेक्षा जर लवकरच झोपलो. हा लोकांच्या पुरी जागवत होता. आणि जाऊया आता बीचवर, बघूया काय सीन आहे, तुम्हाला दाखवतो तिकडे पण.
आता आम्ही तिथं पाण्यात पोहणार आहेत.
काय पोहोचशील का तू
मग नाद नाही होणार.
तिकडे? आता आम्ही पोहणार आहे, बघूया कसं काय होतंय. नारला यांच्या इकडे नारला कोणी पारी नाही का?
बारीक आहेत ती, आपल्याला मोठी चालते
हो
ना.
टॉपचा.
Top top.
चला तर जाऊया, बघूया तिकडे काय सीन होतोय. लास्टपर्यंत नक्की बघा. आणि कालचा ब्लॉग आज येईल, आज तुम्ही कालचा ब्लॉग, आजचा ब्लॉग उद्या येईल तुम्हाला. कालचा ब्लॉग जाऊन पण नक्की बघा. चला.
मला ये ब्लॉग मध्ये
हो इकडे मयूर आहे.
ये.
तर मयूर, तुमचं काय म्हणणं आहे की इकडे आलोय आम्ही?
तुम्ही गोव्याला गेलात, मस्त मजा करतात तुम्ही. आमची पण कार चालवता, व्हिडिओ पाठवून यार. काय बोला तुम्हाला यार.
हो भाई ग्रुपची नक्कीच गांड झाली असेल खूप, कारण की मी आणि आम्ही खूप इथे रशियन वगैरे बघितलंय. तर तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
त्याच्या आमचं काहीच मत नाही. आमच्या घरी ब्लॉग बघतात नाही, काहीच होणार नाही.
तर घरी ब्लॉग आमच्या पण बघतात, पण काय एवढा हे नाही, रशियन फक्त नॉर्मल शब्द आहे. आणि इकडे खूप आम्ही एन्जॉयमेंट केली. तर तुम्हाला नक्कीच आम्ही थोड्या थोड्या व्हिडिओ पाठवू. आता आम्ही चाललोय बीचवर.
व्हॉट्सअपला पाठवून ठेवा, व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवून ठेवा.
आता आम्ही बीचवर जाऊ आणि बघू रशियन वगैरे काय असतील चांगलं वगैरे.
कधी येणार?
आता आम्ही वापस आता आम्ही वापस येऊ,
चार दिवस.
काय सांग.
तीन चार दिवसात येऊ आम्ही नक्कीच. आणि
अजून तुमचा अजून तुम्हाला कोणते कोणते स्पॉट फिरायचे?
अजून आम्हाला आहेत फिरायचे आहेत, एक रशियन क्रॉच, एक रशियनच क्रॉच, अजून तिसरा पण रशियनच क्रॉच फिरायचा आहे आम्हाला.
तुम्ही एक काम करा ना, काय ते आता बराचसा नाव त्या बाहेरचा कुठला तो?
Russia beach.
अरे तो नाही रे,
तर मयूर, आता आम्ही चाललेलो आहे कसिनो मध्ये. हो नक्कीच,
नाही,
हो नक्कीच चालेल.
तुम्ही किनाऱ्यावरच थांबा.
पेमेंट पाठवा तुम्ही आम्हाला. तर अशा प्रकारे काही मयूर पण आपल्याला फुल सपोर्ट करतो व्हिडिओ कॉल करून. हो चालेल, व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवतो नक्कीच. सो गाईज, तर आता आम्ही आलेलो आहे बीचवर. इकडे भावी हिलाल, इकडे दर्शा आणि खूप छान आहे बीच.
खूप छान आणि इकडे मस्त मस्त दिसतात.
काय दिसतात, खूप खूप सुंदर नजारा आहे बीचवर.
हे काय लावलं ते.
बघून मन मन नुसता पाण्यासारखा झाला. नक्की या फिरायला.
तो तर तिकडे गेला बघायला आता.
कुठे गेला तो?
हो.
तिकडे गेला बघायला. खूप छान अशा आहेत, म्हणजे पाण्यात हे रे, खूप सुंदर सुंदर आहे बघायसारखा. भाविक हिलाल, तुमचं काय मत आहे?
त्या लाटाल्या त्या लाटाल्या लाटांच्या आईची घाण.
<laughs> भाविक हिलाल, तुमचं काय मत आहे? इकडे सुंदर सुंदर नजारे आहेत खूप बघण्यासारखे.
मस्त मस्त खूप खूप भारी भारी नजारे आहेत.
आपली पोरा काय हम चपला जायचे.
बाकी पोरा केस कापायला गेलं.
चला आता थोडा पोहतो आम्ही, बघूया.
मी काय नाही का
गाईज गाईज कधीपासून आम्ही इकडे नाव काढायचा प्रयत्न करतो, कधीपासून नाव पाण्यात जातो.
हो गई तेरे बल्ले बल्ले हो गई तेरे. हे चल चप्पल काढून जाऊ आपण.
चल पोवाला. तो आता आम्ही पोहतो. सुंदर सुंदर नजारे आहेत, खूप सुंदर अप्रतिम नजारे आहेत, अप्रतिम.
मी काढतो बघ, मी काढतो बघ. Come on.
Come on yes, एला पाणी.
आज जाने का अंदर.
खूप सुंदर नजारे आहेत.
बघितलं मी काय काढलेलं ते.
हो पकड पकड, मी काढतो बघ. आखी जिंदगीच पाण्यात गेली.
नीट काढून दिले नाही.
बघू शकता इथं गाडीत आहे का.
इथे काढू का?
आम्हाला पण दिसली पाहिजे समीर भाईची प्रेम कथा.
पी
समीर भाईची प्रेम कथा आई घातली नाहीये, पुढे पण काढणार आहे तो बी. आता मी काढतो तर मी काढतो, राहू दे तर मी काढतो तर तर मी काढतो.
ओ
आता माझी वारी इकडे.
खूप सुंदर सुंदर असे हे काढतात भाविक हिलाल एस. ओ my God,
हे चुकीचा इमोजी काढला आणि
खूप जोरात लाटा आल्यात आता. इकडे सूचना द्यायला पण आलेले आहेत.
ये चप्पल
आणि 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 अशा प्रकारे आम्ही आलेलो आहेत परत एकदा बीचवर तयारी वगैरे करून फोटो काढायला आलेलो आहे. आणि ही पॅन्ट बघू शकता, वलकीची वाटेल तुम्हाला थोडी. आणि इकडे डॉली डॉल्फिन डॉल्फिन बघू शकता किती सारे आहेत. लांबच्याच जायला लागेल. आणि इकडे डॉल्फिन बघू शकता किती सारे आहेत डॉल्फिन. हे बघा डॉल्फिन, खूप सारे डॉल्फिन आहेत.
ते पण खूप भारी आहे.
त्या पण खूप भारी भारी डॉल्फिन आहेत,
नुसते गोरे गोरे.
नुसत्या गोरे गोरे डॉल्फिन आहेत. रे बाबा भिजलोय बा, पाय भिजले अशी. तर चाललेलो आहे आता मी पुढे तिकडे. समुद्र काय भेंडी व्ह्यू बघा फक्त, व्ह्यू व्ह्यू बघू शकता.
म्हणजे
तर काय अशा वगैरे फोटो वगैरे काढून झालेले आहेत आमचे.
पाऊस आलाय.
पाऊस खतरनाक रे, तुम्हाला दिसते का नाही माहिती नाही, पण रेत अशी इकडे येत, अशी अंगावर येते. एक नंबर व्ह्यू बघा फक्त, व्ह्यू खतरनाक आहे एकदम ब्रँड मध्ये एकच नंबर.
व्ह्यू बघू शकता, खूप छान व्ह्यू आहे. आणि आम्ही खूप छान छान फोटो वगैरे काढले, ते इन्स्टा टाकले तर टाकू, नाही तर नाही टाकू. तुम्हाला आवाज येतोय का नाही माहिती नाही, कारण की खूप. आणि इकडे बघू शकता हरियाली हरियाली. इकडे एक फॉरेनर पण आहे, बघू शकता इकडे फॉरेनर पण आहे. आणि बहिणी जाऊ रे, चट्ट्यांना बिट्ट्या घालून येतोय. सो अशा प्रकारे तयारी वगैरे करून, एकदम तयारी वगैरे करून चाललेलो आहोत आम्ही बीचवर परत एकदा. आणि जाऊया, बघूया काय सीन होतोय. दर्शन आणि तो हर्षा येतोय मागून, आम्ही इकडे थांबलोय जरा पुढं. काय मत आहे तुझं?
काय नाही, टॅटू काढायचे.
कुठे
इथं काढायचे.
ना नवन्या तुला?
मला नाही काढायचं बाबा.
अशाच प्रकारे आम्ही उद्या पार्टी ठेवली आहे आणि आमचा सुप्रसिद्ध.
पेट्या घेऊन येणार आहे तो. चार पेट्या मागवल्यात, आता येईल घेऊन तो. ट्रान्सपोर्टला टाकल्यात.
हो चालेल, ओके ओके ओके. तर तुम्ही कुठे टॅटू काढाल?
टॅटू काढा आणि सध्या चालू आहे.
राहू दे राहू दे, चल.
त्याची गरज आहे जास्त, मस्करीची गरज आहे.
हो चला पुढे जाऊया.
चल, दोन माणसं आलेली.
दर्शक कोणाची जाते काय माहिती, चला जाऊया. तर आता आम्ही चाललेलो आहे मार्केटमध्ये. काय काय रे बाबा.
एवढं चॉकलेट बघा.
तर आता आम्ही चाललेलो आहे मार्केटमध्ये. दर्शा इकडे मंडळी
अशाच प्रकारे आज आम्ही पटेलवाल्याकडनं काजू घेणार आहोत. एक एक कोणी एक एक अजून.
कुठून? ओके,
अशाच प्रकारे आज आम्ही मस्त पैसे घेऊन आलोय बाजार काजूची एक एक बोरी घ्यायला आणि घरी जाऊन ते काजू कोण खाणार नाही, सगळे फेकून देणार.
कशाला कशाला? ओके, जास्त काजू खाल्ल्याने जुलाब होतात हे लक्षात ठेवा.
बदाम खाल्ल्याने जुलाब सुटतात
यस. आणि बघू शकता इकडे खूप छान छान हरियाली आहे. आणि मला तर लाज वाटायला लागली, काही बी बोल, एवढा आहे बघ चांगला जायचा, एवढा चांगला जायचा. कालच्या वर साका पॅक अंग दिसत नाही, नाही तर बाया बिया येतात डायरेक्ट. नाही लाज वाटते मला. मी नेक्स्ट टाइम कशा गोव्याला नाही येणार. नाही रे योगी त्यात बघ
ते बघा, तिथे टॅटू वरनं भांडणं चाललेली आहे.
टॅटूवर भांडणं चाललेले आहेत. आणि इकडे बघू शकता
म्हणून मला असं.
चलो. सो गाईज, तर आता आम्ही घेतलेला आहे मॉजिटो. इकडे दर्शा लिंबू सरबत आहे.
लिंबू सरबत. बर, पांचट आहे त्याच्यापेक्षा.
टेस्ट नाही.
बरोबर नाही. फोन आलाय.
असं नाही का थोडा पण.
बोल. हा, आलो.
शंभर शंभर मिळून दोनशे रुपये फुकाट गेले आमचे.
येस. तरी आम्ही पिऊ, तरी आम्ही पिऊ, पैसे दिलेत म्हणजे पिऊ.
हा, तर अशा प्रकारे आम्ही आता
मॅकडी लावलोय.
थकून बिकून मॅगडीला आलोय. भेंडी कॅमेरा बघ बघू. हा, तर अशा प्रकारे आम्ही थकून बिकून मॅगडीला आलोय. हो, गावठी स्टाईल का नवी बघतान.
या खायला.
तुम्ही पण या खायला. आणि रात्रीचे वाजलेले आहेत
तीन.
तीन वाजून गेले ना, तीन वाजून गेले तरी आम्ही आलो मॅगडीला.
ऐ, अरे त्या कोक मध्ये हा प्राईस भरून खातोय.
माहित आहे
बघ खाऊन बघ, चांगलं खाऊन.
ते धंदे नाही जमत.
मग कोणतं जमत?
खूप मजा केली आम्ही. बघूया, बाय बाय. तर अशा प्रकारे मॅगडीतून निघलो आम्ही. आणि ते दहा रुपये ठेवू तुला. आईस्क्रीम घेतलाय आम्ही,
बघू शकता.
बघू शकता. मग मोबाईल पकडायची पण इच्छा नाही. किती चार वाजले, चार. आणि आम्ही गोव्याला हिंडतो अजून.
फ्लेवर कोणता आहे रे?
कुठला? गोप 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 गोप. अच्छा,
चुकाचे असते, चावायचे नसते. हा, गपाचे
अशी
अशी या बघ, अशी
खातोय आता. मॅगडीला होतो, खूप मज्जा केली मॅगडीला, एन्जॉयमेंट. आता जाऊया रूमवर
गप गप करायला.
आणि लगे झोपतो ना. उद्याचा ब्लॉग दुसरा येईल, तो नक्की जाऊन बघा. चला तर गाईज, अशा प्रकारे आम्ही पितोय ब्रिजर.
आणि मी घेतला.
मी घेतला रेडबुल.
का रे रेडबुल का?
रेडबुल पिण्यासाठी घेतला. तू कशी ब्रिजर पिताय
हो काय नॉर्मल आहे असं म्हणते काय, स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे वाटतंय.
त्याच्यापेक्षा नॉर्मल आहे. निर्व्यसनी माणूस आहे मी, निर्व्यसनी माणूस आहे, फक्त रेडबुल पितो.
हो
याच्यात आम्ही दोन मिक्स केले, दोन फेर
दोन फ्लेवर मिक्स केल्यात, याचा मँगो आणि हा स्ट्रॉबेरी.
तुमच्या बायकांना का मिक्स करू म्हणजे झाला.
नाही नाही आम्ही बायका नाही मिक्स करणार, किती पण झालं तरी बायका नाही मिक्स करायच्या.
ते बघ,
काय आता नवऱ्याने नाही केली
<laughs> हे बघ.
मग
तू येऊन जाऊन नाव नाही जाऊ नको.
हो
आमची वहिनी येते.
अशा प्रकारे आता आम्ही चाललेलो आहे बीचवर.
वहिनी हे बघा, पहिले कन्फर्म करा ती वहिनी आहे का भाऊ आहे तुमचा.
यस, याच्यापेक्षा भारीच आपला. काल खूप हिल वगैरे रिव्ह वगैरे होते, ते काय दाखवलं नाही व्हिडिओ.
तुम्हाला तो फोटो टाकून दाखवतो.
स्टोरेज पण फुल होता एकदम, स्टोरेज ते डिलीट करायच्या ह्याच्यात काय दाखवला भेटलाच नाही.
अर्ध्या असं साडेतीनशे फोटो.
हो अर्ध्या तासात साडेतीनशे फोटो, बाकीच्या व्हिडिओ राहिले त्या अलग. अशा प्रकारे आलेलो आज समुद्रावर. जाऊया पुढे बघूया काय सीन होतोय. असं तर आलोय फोटो काढायला. चलो.
हजारात दोन घे, दोन दे त्यांना पन्नास पन्नास दे. महिन्याला समजा दोन लाख भेटलं, लाख रुपये त्यांच्या मागे गेलं, लाख रुपये तुझ्याकडं विथ तुझी सर्व्हिस फ्री. मजा मजा कसली मजा होईल येड्या. आयला जेव्हा कस्टमर नसतील तेव्हा तू दादा,
<laughs>
कस्टमर नसतील तेव्हा तू दादा.
हा भावाला रागे तरी बोलू नका.
बघ हे बघ, दोन ना दोन ऑप्शन आहेत तुझ्याकडे. एक तर एकीशी लग्न कर, सगळा फुकाट, नाही तर पन्नास पन्नास हजारात दोन घे. दोन याच्यासाठी जास्त गर्दी व्हायला नको, कारण आपला गर्दी नको व्हायला. वेटिंग लिस्ट नको लागायला. बघ,
नाव नको कट करून कट.
त्याच्यानंतर अजून अजून कोण कोण आहे अजून?